मध्यरात्री सोलापुरात अचानक झालेल्या तुफान पावसामुळे संपूर्ण शहरात हाहाकार माजला आहे. काही तासात पडलेल्या मुसळधार पावसामुळे अनेक घरात पाणी शिरलं असून नागरिकांची अक्षरशः तारांबळ उडाली आहे. होटगी तलाव भरून वाहू लागला असून सोलापूर होटगी मुख्य रस्ता पाण्याखाली गेला असून वाहतूक पूर्णतः ठप्प झाली आहे. या मार्गावर अनेक ठिकाणी पाणी साचल्यामुळे वाहन चालक अडकले आहेत, तर काहींना पर्यायी मार्गांचा वापर करावा लागत आहे. विडी घरकुल, दहिटणे, शेळगी, अक्कलकोट रोड परिसरात पावसाचा मोठा फटका बसला आहे. या भागातील अनेक घरात पाणी शिरले असून नागरिक रात्रभर जागून घरातील सामान वाचवण्याचा प्रयत्न करत होते. परिस्थितीचा अंदाज घेऊन प्रशासनाने खबरदारीचा उपाय म्हणून काही शाळांना आज सुट्टी जाहीर केली आहे. विशेषतः पाण्याखाली गेलेल्या भागातील विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून हा निर्णय घेण्यात आला आहे.